नमस्कार मंडळी, एम जे रील्सवर आपलं सहर्ष स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आपण आलो आहोत जोहे गावामध्ये प्रथमेश कला केंद्र जे गणेश चित्रशाळा आहे त्याला भेट देण्यासाठी. तर इथे आपण बघणार आहोत गणपती कसे बनतात, कसे बनवले जातात, त्याचं मोल्डिंगमधून कसे गणपती काढतात ते आपण सगळं बघणार आहोत. तर त्याची माहिती घेऊया. चला तर आपण बघूया गणपती गणेश चित्रशाळा. चला तर. आता हे काय चाललंय दादा तुमचं? छापामधून तुम्ही बाहेर काढताय?
हे प्लास्टर पी ओ पीमधून प्लास्टरचं गणपती आहे ना, तो बाहेर काढतो मी.
हां हां. तर किती वेळ ठेवायला लागतं याच्यामध्ये?
जवळजवळ नाही बोलत तरी पंधरा वीस मिनिटं पी ओ पी ठेवायला लागतो, नंतर मग ती कडक होते.
हां, आणि नंतर मग ओके.
आणि त्याच्या पहिली प्लास्टर मारायची, नंतर मग त्याच्यात काबल प्लास्टरमध्ये भिजवून छान काबलवरचे आवरण टाकायचं आणि मग तो मूर्ती तयार होते.
हां, आणि याच्यानंतर मग हे बाकी जॉईन करायचं.
हा, नंतर ते बाकी जॉईंट हात करायचं.
हे जॉईनिंग इकडं काम चालू, जॉईनिंग काम इकडं चालू.
हां, ओके.
त्यांना विचार, ते सांगू शकतो.
हे आता तुम्ही काय करताय दादा?
हे जे पी ओ पीची जी मूर्ती काढली त्याचे हे सर्व जॉईन आहेत, म्हणजे हात, कलगी, कळस, हे सगळे त्याचे हे त्याचे बाकीचे अवयव आहेत.
बरोबर बरोबर. हं, हं, हं.
हा नंदी आहे त्याचा, हा नंदी जो चिकटवलेला आहे ना तिकडे, त्याचा हा नंदीचा जॉईंट आहे.
बरोबर. ओके. बरोबर.
हे सगळं त्याचे जॉईंट आहेत पूर्ण.
हं. बरोबर.
ते काढतो नंतर हे त्याच्यानंतर हे असे खोलून कोरून वगैरे मग त्या पी ओ जॉईन करतो.
हां, गणपतीला जॉईंट करायचे ते. म्हणजे गण गायचं तोंड आहे.
हा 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 ही अशी पूर्ण मूर्ती बनते.
ओके.
हां, ही सगळी पार्ट जोडून ही अशी मूर्ती बनणार, तयार होणार.
हां, अशी पूर्ण मूर्ती बनणार.
या इकडे बघूया. ही अशी मूर्ती आता तुम्ही जॉईन केलेली आहे पूर्ण.
हां हां, हे सर्व त्याचे गणपतीचे हात, हे नंदी, त्याचे ते शिंग, कान वगैरे, हे ही कलगी, हे सगळं जॉईंट करतो मी.
हां, बरोबर. ओके. आणि मग हे रंगकामाला किती वेळ?
रंगकामाला ते द- दुसरे करतात, इथं फक्त कच्ची मूर्ती बनवतो आम्ही.
कच्ची मूर्ती बनते.
हां, रंगकामाला ते नंतर वाळल्यानंतर ते तिकडे पॉलिश वगैरे करून रंगकाम करतात.
ओके. ते कोणीकडे चालतं काम?
ते तिकडे पुढे करतात, वैभव पाटील म्हणून आहेत, ते करतात.
साच्यामध्ये तुम्ही आता हा रबर फिक्स करणार आणि ह्याच्यामध्ये तुम्ही यो आतमध्ये टाकणार.
रबर फिट करतो, पी ओ पी पुन्हा पातळ करून छान आतमध्ये टाकणार.
आता तुम्ही ओतणार आहात का पी ओ पी याच्यामध्ये?
हां
ओके. मूर्ती पोकळ असते नाही?
हा, मग मूर्ती पोकळ असतो आतमध्ये. आता ही पी ओ पी फि फिरवून झाली अशी रबरमध्ये, तर नंतर वरती कात्याचं आवरण मारायचं.
हम्म. हम्म, हम्म.
तरी पंधरा वीस मिनिटामध्ये ती गरम होऊन छान रबर खोलून होते.
पूर्ण ते फिक्स होणार,
हां, कडक होणार मग.
कडक होणार एकदम.
हां
कात्या लावणार, कात्या लावणार पुरा.
हो, हा पुरा काता लावणार.
दादा एक मिनिट फक्त, एक मिनिट. हे ते तो ओपन करतोय बघ तुम्ही.
हा तिकडे तिकडे खोलून हे झालं आता एवढं, हे पंधरा वीस मिनिटात केलेलं आहे.
हा हे जरा खरं आहे, बस झालं. हां बस.
ठेवा ठेवा.
मूर्ती डायमधून काढली, ह्या डायमधून आता हे खोलतात मूर्ती.
ह्या ह्या.
बघा तुम्ही, ही अशी तुम्हाला मूर्ती बघायला मिळते पी ओ पीमधून डायरेक्ट. वा, शिवाजी महाराज आहेत, सुंदर. हे कधीपासून काम चालू होतं दादा? तरी
हा उन्हाळ्यात चालू होतो.
उन्हाळ्यापासून काम चालू आहे तुमचं?
हां, जानेवारीमध्ये चालू होतो.
नाही बोलत तरी किती मूर्त्यांचं काम होत असेल इकडे?
ते नाही बोलली तरी भरपूर असे होतात.
तीन चार पाच हजार दहा हजार होतात.
हो, होतात. नाही, दीड फुटापासून ते आता सध्या तर परमिशन चार फुटाची दिलेली आहे सरकारने.
दीड फुटापासून. हां हो हो हो, मग जास्त दीड फूट दोन फुटाच्या गणपतीला मागणी आहे.
आता हां, मागणी आहे.
आणि याच्या किमती अंदाजे स्टार्ट काय होत असेल किमती?
ही कच्ची तुम्हाला हे
हां, कच्ची मूर्ती
सातशे रुपयामध्ये मिळते अडीच फुटाची.
हां अडीच फुटाची सातशे रुपयापर्यंत पडते.
हां.
हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. सुंदर आहे एकदम. आता याच्यावर तुम्ही काम करणार,
हां, नंतर डाय काढलं ना की आम्ही नंतर याचे हात जॉईन करणार.
हात जॉईंट वगैरे करणार. हे एक ना आपल्याला सुंदर बघायला भेटलं का ते नवीन लोकांना हे दाखवायला मिळालं की अशी मोल्डमधून मूर्ती बाहेर येते आणि मग नंतर त्याचे हात बीत जोडले जातात, सोंड जोडली जाते.
हां, सगळ्याचे जॉईन करतो आम्ही.
सुंदर सुंदर. आणि हा जो साचा आहे तो हा अडीच फुटाचाच आहे. तर ही सेम मूर्ती छोटी मिळेल का म्हणजे लोकांना पाहिजे असेल?
हां, अडीच ना नाही, हे अडीच अडीचमध्ये डाय आहे आणि याच्या मोठी चार फुटामध्ये आहे.
हा याचा साचा आपण अडीचचाच बनवलेला आहे, अडीचमध्ये चार फुटामध्ये. याचा सेम साचा चार फुटाचा आहे काय?
हां.
ओके, सुंदर आहे एकदम. आहे.
हां.
आणि परत जे आपण मगाशी पाहिलं जातं त्याच्यामध्ये पी ओ पी होतं.
हां, पी ओ पी टाकतो आम्ही.
ओके.
सर, तुमचं नाव काय
राजेंद्र पाटील.
आणि किती वर्ष तुम्ही हे काम करताय?
हे मी पंधरा वर्ष काम करतो.
अच्छा, म्हणजे गणपतीच्या वेळेस हे काम करताय आणि इतर वेळेस?
हां, इतर वेळेस काय शेतीमाती घरातले.
अरे गणपतीच्या वेळी म्हणजे यांचं यांचं काम आठ महिने चालूच असतं तसं बघायला गेलं तर.
हां.
ओके.
Ganpati झाले की देवी येतात, देवींची कामं, देवी संपत नाही तोपर्यंत एक दोन महिने आराम भेटल्यावर परत गणपतीची कामं चालू.
हां, तर हे संपले की एक महिन्यात देवी चालू होईल. हां.
ओके.
मेजवानी असते कुठेतरी दुसरं काम पण करतो.
ही जे गणपतीचे आता मोल्ड जे आपण गणपती पाहिले आहे त्याचे हे वेगळे वेगळे साचे आता आपण फिनिशिंग करतोय आणि नंतर मग ते जॉईंट करणार आपण.
हां हां, वे वेगळे वेगळे साचे जॉईन करतो. आणि हे एक्स्ट्रा पार्ट थोडं थोडं असते प्रत्येकाला आलेले, ते आता काढायला लागतात हे एवढे, हे जे असे, हां, हे जे पूर्ण असे.
हां, बरोबर बरोबर आहे. मग ते बरोबर बसणार. हो. तुमचं नाव काय?
माझं नाव आकाश महादेव म्हात्रे. हे जे हां,
आकाश महादेव म्हात्रे. हो, तुम्ही पण किती वर्ष करताय हे तरी?
माझ्या इथे जवळजवळ बारा वर्ष झाले असतील, बारा तेरा वर्ष झाले.
बारा वर्ष. छान छान छान. ओके,
त्याच्यानंतर त्याला थोडे असे रब्स जॉईन व्यवस्थित होण्यासाठी रब पण करायला लागतात.
करावं लागतं, बरोबर आहे. बरं, thank you. छोट्या मी दोन फुटाची पाहिली, ही चार फुटाची आहे.
आणि मागणी भरपूर आहे.
हो हो, महाराजांना मागणी भरपूर. ही मूर्तीचा मोल्ड झाल्यानंतर ही मूर्ती अशी होणार. ही बघ, ही दाखवा, ही बघ, ही मूर्ती आहे. आता याचे हात वगैरे जॉईंट होणार. महाराजां महाराज फिनिशिंग हात जोड जॉईंट करायचं काम चालू आहे बरं.
मूर्ती आकार घेतो.
मूर्तीला आकार देत आहेत, मूर्ती आकार घेत आहे. तुझं नाव काय दादा?
महेश पाटील.
महेश पाटील.
पाटील.
छान छान. आपण जोहे गावामध्ये आलो आहोत. प्रथमेश कला केंद्राचे मालक आहेत समोर. आपलं नाव कसं?
मी नितीन गजानन मोकल.
मोकल.
गेले पंचवीस वर्ष प्रथमेश कला केंद्रामध्ये माझी नावाने माझं ओळख आहे.
बरोबर आहे.
आणि त्या संदर्भात सातत्याने आम्ही चांगल्या मूर्ती लोकांपर्यंत आठ फूट नऊ फुटापर्यंत, दोन फुटापासून ते नऊ फुटापर्यंत मूर्ती आम्ही सातत्याने बनवत असतो.
बनवलं. हो.
परंतु कोविडच्या संदर्भात गेल्या वर्षापासनं महाराष्ट्र शासनाने जे काही निर्बंध ठेवले आहेत आपल्यावर, चार फूट दोन फूट हे, तर त्या संदर्भात थोडे दोन वर्ष आम्ही अत्यंत कर्जबाजारी राहिल्यासारखं झालेलं आहे.
बरोबर. हां, बरोबर आहे.
कारण ज्या मूर्ती आम्ही नऊ आठ सहा फुटांमध्ये मूर्ती या बनवत होतो त्यांना मागणी खूप मा मोठी होती आमच्याकडे.
बरोबर. बरोबर.
मग सार्वजनिक उत्सवामध्ये अत्यंत मोठी मागणी होती.
सार्वजनिक उत्सव जे होते. हो.
कर्नाटक असेल, बँगलोर असेल, गुजरात असेल,
बरोबर.
अनेक महाराष्ट्रामध्ये सत सर्व सर्व ठिकाणी मूर्तींच्या मोठ्या प्रमाणाने प्रोडक्शन होत होतं.
बरोबर. बरोबर.
पण गेले दोन वर्ष या कोविडच्या संदर्भात काय निर्बंध काढले, त्याच्यामुळे दोन फुटात तीन फुटातच आम्हाला थांबावं लागलं.
बरोबर.
शासनाने जे निर्बंध काढले त्याबद्दल आम्ही पहिल्या वर्षी त्यांचं स्वागत केलं, कारण परिस्थिती तशी होती.
बरोबर.
पण यावर्षी तशा पद्धतीने राज्य सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे होतं. उंचीच्या संदर्भात थोडंसं निर्णय बदलायला पाहिजे होतं.
बरोबर.
बदलायला पाहिजे म्हणजे असं की गेल्या वर्षी जो आम्ही एवढ्या कारखानदार तोट्यामध्ये होतो, जवळजवळ सर्व बँकेचे थकीतदार कर्ज फेडू शकलो नाही.
बरोबर.
यावर्षी देखील शासनाने हाच निर्णय, गेल्या वर्षाचाच निर्णय लागू केलेला आहे, त्याच्यामध्ये बदल करावं अशी आमची ठामपणे इच्छा आहे आणि करतील असंही आमची शाश्वती वाटतो.
तसाच ठेवला. बरोबर. बरोबर.
गेल्या सात तारखेला आम्हाला ते अजून आश्वासन दिलेलं आहे.
दिले आहे.
सात तारखेला बैठक आहे शिव शिवसेना भवनवर.
हां. बरोबर.
त्याच्यामध्ये आता बघूया आता ते काय निर्णय घेतात.
बरोबर.
आजच राज ठाकरेची म मुलाखत आलेली आहे की राज ठाकरेसुद्धा मैदानात उतरलेत.
बरोबर.
राज ठाकरेंचं म्हणणं आहे की काही करा, कोण तुम्हाला अडवतं, पण अशा पद्धतीने अरेरावीची करून जमणार नाही, कारण कायद्यानेच राज्य सरकारने निर्णय घेतला तर आमचा अत्यंत फायदा होईल.
नाही, बरोबर. घेतला फायदा होईल आणि सगळेच गरीब लोकांपासून अगदी हे सगळी लोकं जी आहेत ती घर
आणि याच्यावर खरं सांगायचं तर इतकी लोकांचं पोटाचा प्रश्न आहे उदरनिर्वाहाचं की आयुष्यभर आमच्या या hamrapur विभागामध्ये कम किमान साडेदहा ते अकरा हजार पोरं इकडे कामं करत असतात.
उदरनिर्वाह आहे. उदरनिर्वाह आयुष्यभराचं म्हणजे हो. बरोबर आहे.
आणि ती कामं करत असताना आज दोन वर्ष प्रत्येकाच्या पोटाचा प्रश्न फार मोठा झालेला आहे आणि कारखानदारसुद्धा तरी किती सांभाळणार.
बरोबर. बरोबर.
याच्याने आम्ही जितकं प्रयत्न करतो तेवढं करतो. मग छोट्या धंद्यामध्येच आम्ही समाविष्ट होऊन त्याच्यातच त्यांचं उदरनिर्वाह चालवतो.
बरोबर.
जी त्यांची कमाई ती साडेतीन लाख होती ती आता एक दीड लाखावरती आलेत, त्याच्यामुळे त्यांचंही उदरनिर्वाह असं फास्ट होत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
ह्याचं खंत आहे. महाराष्ट्र सरकारने याचा निर्णय घेऊन लवकर लवकर उंचीचं निर्णय सोडवावं ही विनंती आहे.
लवकरात लवकर आहे. ओके. छान, छान. उत्तम.
इकडे येण्यासाठी.
आपण इकडे येण्यासाठी आपल्याला मुंबई पुणा आपलं मुंबई कोकण रोड जो हायवे तिथून खाली जोहे गावातून.
हां, जो म्हणजे मुंबई हायवे जो आहे ते hamrapur फाट्यावरनं आतमध्ये येण्यासाठी साधारण पाच किलोमीटरचं अंतर आहे.
हां. हां. बरोबर.
आणि hamrapur असेल, तांबडशेत असेल, जोहे असेल, कळवा असेल, इथे गणपतींचं प्रोडक्शन फार मोठ्या प्रमाणाने आहे.
म्हणजे हे गणपतीचं गाव म्हणूनच ओळखलं जातं.
अगदी अगदी hamrapur फाट्यापासनं ते दादरपर्यंत हे गाव सगळे गणपती म्हणूनच ओळखले जातात.
बरोबर. गणपतीची गावं म्हणून ओळखली जातात.
अगदी.
तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
Thank you.